नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मसाला पुरी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य बघूया. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागेल एक वाटी, कसुरी मेथी घेतली एक मोठा चमचा, चिली फ्लेक्स घेतली एक एक चमचा, चवीनुसार मीठ आणि ओवा. हे आता आपल्याला सगळं छान मळून घ्यायचं आहे गव्हाच्या पिठामध्ये सगळं टाकून. मला आता पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, त्यात टाकूया. ओवा घ्यायचा आहे एक चमचा, छान क्रश करून घ्यायचा आहे. कसुरी मेथी पण आपल्याला छान अशी क्रश करून घ्यायची आहे हातावर. चिली फ्लेक्स घ्यायचा आहे एक चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथं मी तुम्हाला सांगायला विसरले, इथं आपल्याला तूप लागणार आहे. तीन ते चार चमचे तूप टाकायचं आहे. आता एक चमचा टाकते, मळताना मी परत तूप लावून मळणार आहे. आता आपण छान मळून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्टच मळायचं आहे पीठ, जास्त पातळ नाही मळायचं, जास्त सैल मळायचं नाही, घट्टच मळून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून. हे छान मळून घ्यायचं आहे घट्ट. इथं तुम्ही पाहू शकता, इथं मी छान मळून घेतलं आहे पीठ. आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकणार आहे. तूप टाकणार आहे दोन चमचे, मगाशी एक चमचा टाकला होता, आता अजून एक चमचा टाकणार आहे. दोन चमचे तूप टाकले आणि हे छान मळून घ्यायचं आहे. छान अशा कुरकुरीत पुऱ्या होतात ह्या. आता आपल्याला एक पाच दहा मिनटं आपल्याला हे पीठ बाजूला ठेवायचे.
इथं तुम्ही पाहू शकताय मी इथं कढई ठेवली आहे तापायला. आपण त्यामध्ये तेल टाकणार आहे. आता ह्या पुऱ्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता आपण इथं हे पीठ मळलेलं पाहूया. हे छान असं हे झालंय, छान मुरलंय बघा. आता हे मी छान मळून घेणार आहे. हे छान मळून घ्यायचं आहे. खूप सॉफ्ट झाले बघा. आता हे छान आता लाटून घेणार आहे. आता हे पीठ छान मुरलंय, आपण आता छान मळून घेऊया. आता त्याचे मी दोन भाग करणार आहे आणि हे छान मळून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावून, पीठ टाकायची गरज नाही, पण समजा जर चिटकलं खाली तर थोडंसं लावा. आणि हे छान मळून घ्यायचे पारी. आता इथं हे छान लाटून घेतली आहे. आता आपण ह्याच्या पुऱ्या पाडणार आहे पुऱ्यासारखा. या पद्धतीने आपल्याला पुऱ्या अशा करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही. आता मी सगळ्या पिठाच्या पुऱ्या अशा करून घेणार आहे. या पद्धतीने पुऱ्या सगळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळणार आहे. आता इथे एक एक पुरी मी सोडणार आहे. छान तळून घ्यायची आपल्याला. तेल टाकायचं त्याच्यामध्ये छान सुटतील. बारीकच ठेवायचा आहे गॅस, मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि छान अशा तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, पाहू शकता इथं. या पद्धतीने दुसऱ्या पण आपण करून घेऊया. छान छान तेलात खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, अशा कुरकुरीत झाल्या पाहिजे. बघा किती छान फुगल्या आहेत. आता या पुऱ्या काढून घेणार आहे. बघा किती छान अशा फुगल्यात.
आता हे तेल निथळून काढून घेणार. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. या पद्धतीने आपल्या छान पुऱ्या झाल्यात, मसाल्या पुऱ्या खूप छान झालेल्या आहेत, वास पण खूप छान येतोय. आता मी मस्त सर्व करणार आहे. इथं मी मस्त सर्व केलेला आहे. बघा पुऱ्या खूप छान झाल्या आहेत. मग सॉसबरोबर खाऊ शकता, तसे खाऊ शकता, मधल्या वेळेत खाऊ शकता, लहान मुलांना टिफिनला पण तुम्ही देऊ शकता स्नॅक्स म्हणून. या प्रकारे आपली ही अशी मसाला पुरी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.